आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
बिरवाडीतील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, आरोपीने अपहरण करून बनवले अश्लील व्हिडिओ. स्वराज तांबे राहणार की असे आरोपीचे नाव. स्वराज तांबे ह्याला ही मुलगी अल्पवयीन आहे हे माहीत असताना देखील तिच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन तिच्यावर माहे जुलै दोन हजार बावीस रोजी आदर्श नगर बिरवाडी येथील स्वराज तांबेच्या बहिणीच्या घरी नेऊन तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. तसेच दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास मौजे बिरवाडी येथून धमकी देऊन मोटारसायकलवर अपहरण करून रायगड रोडवरील त्याच्या नातेवाईकाचे घरी घेऊन जाऊन मारहाण करत अल्पवयीन मुलीचे अंगावरील कपडे जबरदस्तीने काढून शारीरिक संबंध करण्याचा प्रयत्न करून स्वतःचे मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ बनवून तू कशी राहत नाही हे बघतो, नाहीतर मोबाईलमधले व्हिडिओ व्हायरल करतो अशी धमकी दिली. अल्पवयीन मुलीने झालेला प्रकार हा महाड M I D C police स्टेशनला कळवला आणि स्वराज तांबे ह्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे सदतीस दोन, पस्तीस एक, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, एकशे पंधरा दोन सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार, सहा, आठ, बारा, सतरा, चौदा दोन, माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजारचे कलम सदुसष्ट ब प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा अधिक तपास महाड M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार पी ए राठोड आणि पोलीस कर्मचारी करत आहेत. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.